हाय गाईज, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर चला, आपले उन्हाळी कामं चालू झालेले आहेत. उन्हाळी कामातला एकच प्रकार म्हणजे आज आपल्याला बनवायचे आहेत आलूचे वेपर्स. एकदम खायला कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि होईलाही झटपट आणि एक वर्षासाठी आपण हे मस्त असे स्टोअर करून ठेवू शकतो. जसे आपण उन्हाळ्यामध्ये करून ठेवले तर वर्षभर हे आपल्याला सहज जाऊ शकतात आणि करायला एवढे सोपे की सहज लहान बाळंही करू शकतात आणि खायला इतके टेस्टी की सहज कुणीही खाऊ शकतं आणि कुणीही करू शकतो, एकदम कुरकुरीत. तर बघा, मी इथं तळून घेतलेले आहेत आणि बघा हातावरशी दाबून घेतले तर पूर्णपणे ह्याचा असा भुगा होत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर वेपर्स मी इथं 10 किलोचे करत आहे. 10 किलो बटाटा घेतलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे लहान किंवा मोठा बटाटा घेऊ शकता. त्या बटाट्यावरच्या अशा पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहेत आणि खिसणी घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर लहान हवे असतील तर तुम्ही उभा बटाटा खिसू शकता आणि जर मोठे हवे असतील तर तुम्ही आडवा बटाटा हा खिसून घ्यायचा आहे. तर मी सुरुवातीला उभा बटाटा खिसून घेतलेला आहे, पाहू शकता थोडेसे बारीक झालेले आहेत आणि आता आपण आडवा बटाटा खिसून पाहूया. तर मी इथं आडवा बटाटा खिसून घेत आहे. तर पाहू शकता याचे थोडे त्याच्यापेक्षा थोडे साईजनं मोठे होत आहेत. तर हे आपल्याला छान असे खिसून घ्यायचे आणि हे आपल्याला अजिबात असे मोकळे ठेवायचे नाही. ते एक साईडला पातेलं किंवा बकेट जे तुमच्याकडे असेल ते घेऊ शकता, त्यामध्ये पाणी ठेवायचं आणि वेपर्स बनवायचे आणि आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. पण हे वेपर्स जास्त जाड नाही बनवायचे, आपल्याला एकदम पातळ अशा आकाराचे बनवायचे आहेत. मी इथं जास्त प्रमाणामध्ये बनवत आहे, म्हणजे एकदम 10 किलोसाठी. तर तयार झालेले आहेत माझे वेपर्स, मी बनवून घेतलेले आहेत. तर चला हे 2-3 पाण्यानं मस्त असे आपण धुवून घेऊया. वेपर्स आपले जितके आपण करायचे महत्त्वाचे आहेत तितकेच आपले धुवायचेही महत्त्वाचे आहेत. आपण 2-3 पाण्याने हे मस्त धुवून घ्यायचे आणि जास्त जर प्रमाणात म्हणजे आपल्याला करायचे असेल तर आपण हे आदल्या दिवशीच करून ठेवायचे आणि चांगले धुवून या पाण्यामध्ये तुरटी टाकून ठेवायची आणि मस्त झाकून ठेवायचं आणि सकाळी हे वाफवायला घ्यायचं. तर बघा, मी 2-3 पाण्याने छान असे धुवून घेतले आणि एका चाळणीवरती आता हे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे जे सिलकचं पाणी आहे ते आपलं खाली पाणी निघून जाईल. तर आपण अशा पद्धतीनं सर्व हे आपले वेपर्स धुवून घेतलेले आहेत. बाहेर मी चूल केली आणि त्या चुलीवरती एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये एक हंडा पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही खरट खात असाल तर थोडं जास्त टाका आणि अळणी खात असाल तर थोडंसं कमी टाका. मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे तो म्हणजे 1 चमच आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खायचा सोडा जर टाकला तर एकदम वेपर्स आपले असे खुसखुशीत होतात, यासाठी आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये मी अगोदरच वेपर्स टाकून घेतले, माझ्या लक्षातच नाही तुम्हाला दाखवायचं, पण उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये वेपर्स हे टाकून घ्यायचे आहेत आणि हे मस्त आपल्याला हलवून घ्यायचे आणि यावरती ताट झाकायचं आणि ह्याची परत आपल्याला उकळी काढून घ्यायची. तर पाहू शकता मस्त अशी खळखळ उकळी आलेली आहे आणि हाताच्या साहाय्याने दाबून बघायचं तर हे जर दबल्या गेलं तर समजून जायचं की आपले वेपर्स हे तयार आहेत. जास्त अजिबात शिजवायचं नाही, नाही तर या वेपर्सचा पूर्णपणे चिखल होऊन जाईल. तर पाहू शकता अशा पद्धतीनं झालेले आहेत. तर हे वेपर्स आता आपल्याला चाळणीवरती म्हणा किंवा ज्याच्यातून पाणी गळत आहे त्या वस्तूवर टाकून घ्यायचं, म्हणजे जे पाणी आहे ते आपलं गळून जाईल, वेपर्स हे आपले सुटसुटीत होऊन जातील. तर मी इथं चाळणीवरती काढून घेत आहे.
तर सर्व वेफर्स हे आता आपण या चाळणीवरती काढून घेऊया. तर वेफर्स हे आपले सर्व काढून झालेले आहेत. जे पातेल्यामधले आपण काढून घेतले त्या पातेल्यामध्ये जे जे उरलेले वेफर्स आहेत तेही आपल्याला त्याच पातेल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि यामध्ये आपल्याला आणखीन अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आणि आणखीन थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चला हे शिजतंय तोवर आपण वेफर्स वाळवून घेऊया. तर अशा पद्धतीने वेफर्स मी वाळायला टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे वेफर्स आपल्याला एक दिवस किंवा 1.5 ते 2 दिवस मस्त असे कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं तयार आहेत आपले वेफर्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसोबत. श्री स्वामी समर्थ.